Hello friends, welcome back to my channel Sparkling Stars. आज आपण Dinkache laadu बघणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप साध्या पद्धतीचे लाडू मी सांगितलेले आहेत, नक्की ट्राय करून बघा. हे बाळंतिणीसाठी तर करतातच, पण एरवी जर कोणाला कंबरदुखी असेल किंवा काही थंडीत त्रास होत असेल तर हे लाडू करून खाणं खूप पौष्टिक आहे. नक्की ट्राय करून बघा. हे लाडू बनवण्यासाठी मी अगदी रेग्युलर आपण घरात जे वापरतो साहित्य तेच वापरलेलं आहे. तुम्ही याच्यात आणखीन भरपूर ॲड करू शकता आणि मेजरमेंट पण अगदी सोपं आहे. मी शंभर ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे, त्याचे बारीक तुकडे करून ते थोडंसं मिक्सरमधनं फिरवून घेतलं आहे आणि ते आपण भाजून घेणार आहोत. ड्राय रोस्ट करते मी हे. मीडियम हीटवरती आपल्याला हे छान रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये आपल्या खोबऱ्याचा रंग बदलला आहे. आता आपण हे काढून घेऊयात आणि याच कढईमध्ये मी खारीक घेते. खारीक थोडीशी उन्हामध्ये वाळवून त्याचे मोठे तुकडे करून ते बारीक जरा मिक्सरमधनं फिरवून घेतलं आहे आणि ते पण आपण भाजून घेणार आहोत. खारीक मी सव्वा बाऊल वापरते, म्हणजे सव दीडशे ग्रॅम खारीक आहे ही. ही पण आपल्याला छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. रंग बदलला आणि छान सुगंध यायला लागला की काढून घ्यायची आहे खारीक पण आपल्याला. आता याच कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालायचे आणि शंभर ग्रॅम बदाम भाजून घ्यायचे. बदाम पण तुम्ही ड्राय रोस्ट केले तरी चालतील. बदाम छान तडतड वाजायला लागले, शेंगदाणे जसे आपण भाजताना फुटतात तसे फुटायला लागले की काढून घ्यायचे आणि त्याच्यात आता काजू भाजून घ्यायचेत आपल्याला. शंभर ग्रॅम काजू पण घेतलेत मी. काजूला पण छान पिंक असा कलर येतो भाजल्याचा. मग आपण हे काढून घ्यायचे. मीडियम गॅसवरती एकसारखं हलवत आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचे साहित्य. मखाणे घेतलेत मी. मखाणे पन्नास ग्रॅम आहेत, पण वजनाने हे हलके असतात त्याच्यामुळे ते जास्त वाटत आहे. म मखाणे पण आपण ड्राय रोस्ट करणार आहोत. हे जर तुपात भाजले तर हे खूप तूप शोषून घेतात, त्याच्यामुळे हे ड्राय रोस्टच करून घ्यायचे. ते छान फुटायला लागले की मग आपण काढून घेणार आहोत. मखाणे कुरकुरीत होईपर्यंत किंवा हाताने प्रेस केल्यानंतर ते जर सहज तुटत असतील तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे.
मखाणे पण झालेत, आता आपण काढून घेऊयात. आणि त्याच कढईमध्ये मी एक चमचा मेथ्या आणि दोन चमचे खसखस घालते आणि ती पण आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायची दोन ते तीन मिनटं, छान गुलाबी रंग येईपर्यंत. खसखस आणि मेथ्या काढून घ्यायच्यात आणि त्या कढईमध्येच आता आपण तीन ते चार चमचे तूप घालणार आहोत. तूप छान वितळू द्यायचं आहे आणि मगच याच्यामध्ये डिंक घालायचं आहे. पन्नास ग्रॅम डिंक घेतला आहे मी. डिंक छान फुलवून घ्यायचं आहे आपल्याला. या लाडूमध्ये तुम्ही अक्रोड किंवा पंपकिन सीड्स, आणखीन वेगवेगळ्या प्रकारचे आता खूप बिया निघ मिळतात मार्केटमध्ये हेल्दी अशा, त्या पण तुम्ही घालू शकता. मी खूप साधे बनवलेले आहेत हे लाडू, खूप पौष्टिक होतात. डिंक आपला छान फुलला आहे, आता आपण काढून घेऊयात. आणि याच कढईमध्ये मी पन्नास ग्रॅम मनुका भाजून घेते. हे सगळं मी एका ताटामध्ये काढलंय मोठ्या, म्हणजे ते पुढचं जिन्नस भाजेपर्यंत आधीच आपलं ते छान थंड होतं. आता याच्यामध्ये मी सुंठ पावडर घालते एक चमचा आणि एक चमचा विलायची पावडर घालते. हे छान मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी साखर घालते. मी खारकेचं प्रमाण थोडं जास्त घेतलंय कारण साखर कमी वापरता येईल म्हणून. खारकेमुळे थोडासा गोडवा येतो आणि थोडीशी मग कमी साखर घातली तरी चालते. साखर पण मी शंभर ग्रॅम घेतली आहे. तुम्ही जास्त प्रमाणात पण घेऊ शकता, तुम्हाला जितकं गोड हवं आहे त्यानुसार. मला खूप कमी गोड हवे होते म्हणून मी साखरेचं प्रमाण कमी ठेवलं आहे. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात आणि याचं छान बारीक पावडर करून घेऊयात. तीन ते चार बॅचेसमध्ये हे आपल्याला थोडं थोडं करून बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान बारीक होतं आहे आपलं. आता हे एका ताटामध्ये काढूयात आपण. संपूर्ण साहित्य मी बारीक करून घेतलेलं आहे. हे आता सगळं मिक्स करायचं आहे आणि याच्यावरती गरम तूप घालायचं आहे पाव बाऊल. त्याच कढईमध्ये मी पाव बाऊल तूप गरम करून घेतलं आहे आणि ते घातलं आहे याच्यामध्ये. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मी पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं फिरवून घेते, म्हणजे तूप सगळीकडे एकसारखं लागलं जाईल.
आणि मग आता याचे लाडू वळायचे. खूप कमी प्रमाणात आपण तुपाचा पण वापर करतो इथे, त्याच्यामुळे हे लाडू खूप पौष्टिक होतात आणि जास्त दिवस टिकतात पण. हातात बसतील असे छोटे छोटे लाडू करायचे. हा एक लाडू आणि एक ग्लास दूध जर तुम्ही मुलांना रोज दिलत सकाळी थंडीमध्ये तर खूप पौष्टिक आहे आणि त्यांचं पोट पण भरतं. पंचवीस ते तीस ग्रॅमचा साधारण मी एक लाडू केला आहे. या साहित्यामध्ये पंचवीस ते सत्तावीस लाडू तयार होतात. खूप छान पटपट बांधले जातात हे लाडू. आणि याच्यासाठी तुम्ही बघू शकता आपण कुठलाही पाक केलेला नाही आहे किंवा खूप काही मेहनत पण घेतलेली नाही आहे. आपण फक्त सगळं ड्रायफ्रूट्स आहेत ते भाजून घेतलेत, त्यामुळे या लाडूंची शेल्फ लाईफ आणखीन वाढते. हे दोन महिने व्यवस्थित टिकतात लाडू, खूप छान होतात. या थंडीमध्ये नक्की ट्राय करून बघा. अशाच काही पौष्टिक आणि हेल्दी रेसिपीज आहेत आपल्या चॅनलवरती, त्याची लिंक मी I बारमध्ये देते आहे, नक्की चेक करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.